Hi, welcome to Varaj Creations. आज आपण श्री राघवेंद्र स्वामी एक महान तत्वज्ञानी संतची सेवा कशी करायची व थोडक्यात मंत्रालयम या विषयावर चर्चा करूया. ही सेवा सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज आणि सद्गुरू श्री खगेंद्रनाथ महाराज यांनी सुरू केली होती. तेव्हापासून ही परंपरा आजही सुरू आहे. मंत्रालयम ही श्री राघवेंद्र स्वामींच्या पदस्पर्शाने वास्तव्याने पवित्र झालेली भूमी आहे. मंत्रालयमचे मूळ नाव मंचाले असे होते. परमपूज्य श्री राघवेंद्र स्वामी हे सदेह असताना या गावी आले असताना त्यांच्या पूर्वजन्मांच्या स्मृती जागृत झाल्या. त्यांनी असैनीच्या नबाबाचा दिवाण असलेल्या आपल्या परमशिष्याला ही भूमी अत्यंत पवित्र आहे असे सांगितले. नबाबाला स्वामींनी आपल्या दिव्य शक्तीची प्रचिती दिल्यावर त्याने स्वामींच्या चरणी भेट देण्याचे ठरविले. त्यावेळेस श्री राघवेंद्र स्वामींनी मंचाले गाव भेट म्हणून दे असे सांगितले. त्याप्रमाणे नबाबाने स्वामींना तुंगभद्रा नदीच्या किनारी असलेले मंचाले ग्राम भेट म्हणून दिले. त्यावेळेस स्वामींनी मी पूर्वजन्मात भक्त प्रल्हादांच्या रूपात असताना या पवित्र भूमीवर अनेक यज्ञयाग केले आहेत असे आपल्या शिष्यांना सांगितले व तुंगभद्रा तीरावर आपल्या समाधीसाठी जागा निश्चित केली व ही जागा म्हणजे स्वामींनी भक्त प्रल्हादाच्या रूपात जे यज्ञयाग केले ती यज्ञकुंडाची जागा आहे असे सांगितले व तुंगभद्रा तीरावर ज्या पाषाणावर प्रभू श्रीराम यांनी विश्रांती घेतली आहे त्या रामाच्या स्पर्शाने पवित्र झालेल्या पाषाणातून माझे वृंदावन तयार करा असे आपल्या शिष्यांना सांगितले. त्याप्रमाणे परमपूज्य श्री राघवेंद्र स्वामींनी श्रावण वद्य द्वितीयेला वृंदावनात प्रवेश करून संकल्पित संजीवनी समाधी घेतली. 700 वर्षे मी या समाधीत राहून भक्तांवर कृपाछत्र धरीन व त्यांचे दुःख दूर करीन असा संकल्प केला. जगाच्या पाठीवर ही एकच संकल्पित संजीवन समाधी आहे. त्यावेळेस स्वामींच्या आज्ञेवरून या गावाचे नाव मंचाले ऐवजी मंत्राच्या जेथे जाप चालतो असे मंत्रालयम म्हणून ठेवण्यात आले. आजही परमपूज्य श्री राघवेंद्र स्वामी वृंदावनातून आपल्या भक्तांवर कृपादृष्टी ठेवत आहेत व त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन त्यांना दुःखमुक्त करीत आहेत. परमपूज्य श्री राघवेंद्र स्वामींनी वृंदावनात प्रवेश करण्यापूर्वी मंत्रालयममध्ये राहणाऱ्या आपल्या शिष्याला त्यांच्या लाकडी पादुका नित्यपूजेसाठी दिल्या होत्या. या पादुकांचे दर्शन त्या भक्ताच्या घरी आपण जाऊन घेऊ शकतो. हे ठिकाण बालाजी मंदिराच्या पाठीमागे गावात आहे. आजही ह्या पादुका अत्यंत शुचिर्भूततेतून त्या शिष्यांच्या वंशजांनी सांभाळल्या आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री देवेंद्रनाथ हे मंत्रालयम येथे सेवेसाठी आल्यावर त्यांनी रात्री आपल्या शिष्यांना तुम्ही नदीकिनारी जाऊन धुनी लावा, मी तेथे सत्संगासाठी येतो असा आदेश दिला.
त्याचप्रमाणे शिष्यांनी धुनी लावली. सद्गुरू तेथे असताना ते दिव्य अशा भावावस्थेत गेले व म्हणाले, बेटे धुनी तो बहुत अच्छी लगाई है मगर बेटे माँ की गोद में कोई धुनी नहीं लगाता. असे सांगितले. व ह्या किनाऱ्यावर एक खडक आहे ज्यावर सूर्य व चंद्राच्या प्रतिमा उमटल्या आहेत. त्या खडकावर धुनी लावून सत्संग करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे सर्वांनी या खडकांचा शोध घेतला तेव्हा नाथांनी सांगितल्याप्रमाणे तो खडक सापडला. तेव्हापासून सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज मंत्रालयम येथे रात्रीचा सत्संग त्या खडकावर सिद्ध अग्निसाक्ष घेत असत. आज ह्या खडकावर एक छोटे मंदिर झाले आहे. आपल्या सद्गुरूंच्या सिद्ध वास्तव्याने पवित्र झालेल्या ह्या स्थानांचे आपण जरूर दर्शन घ्या. हे स्थान आपण मंदिराच्या पाठीमागे तुंगभद्रा नदीच्या घाटावरून खाली उतरले की लगेचच उजव्या बाजूला आहे. आता आपण मंत्रालयम सेवाबद्दल माहिती करून घेऊ. परमपूज्य सद्गुरू श्री देवेंद्रनाथ हे आपल्या घरी साधना करीत असताना त्यांना स्वामींनी दृष्टांतात गुरुमंत्र दिला व साधनेचा मार्ग दाखविला. स्वामींची सेवा साधनेतून करत असताना ते मंत्रालयम येथे अनुष्ठान करण्यासाठी आणि त्यावेळेस स्वामींनी महाराजांना तू गंधाळ येथे मी तपश्चर्या केली आहे, त्या तपोभूमीवर अनुष्ठान कर असे सांगितले. त्याप्रमाणे महाराज गंधाळ येथे आले व त्यांनी 75 दिवसांचे अनुष्ठान केले. त्यावेळेस श्री राघवेंद्र स्वामींनी अत्यंत प्रसन्न होऊन माघ पौर्णिमाच्या दिवशी त्यांच्या अनुष्ठानाची सांगता होमहवनाने झाल्यावर सिद्ध दैवतांच्या साक्षीने महाराजांना देवेंद्र असे दीक्षांत नाव दिले व शक्तिपात करून आशीर्वाद दिला आणि मढी येथे प्रबुद्धनारायण चैतन्य कानिफनाथ यांच्याकडे जाऊन तेथे कार्य कर असे सांगितले. नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसार, जीवब्रह्म सेवा हेच तुझे या जन्मातील कार्य आहे असे सांगितले. त्याप्रमाणे सद्गुरू श्री देवेंद्रनाथ मढी येथे आले असताना चैतन्य श्री कानिफनाथांनी दर्शन देऊन त्यांना सनाथ केले व कार्याचा आदेश दिला. मढी हीच महाराजांनी आध्यात्मिक कर्मभूमी झाली. आपले सद्गुरू श्री राघवेंद्र स्वामींनी त्या दिवशी दीक्षा दिली. त्या माघ पौर्णिमेच्या 3 दिवस अगोदर ते दरवर्षी मंत्रालयम येथे येऊन स्वामींची सेवा करत असत व माघ पौर्णिमेला गंधाळ येथे होमहवन करून या सेवेची सांगता करत असत. मी वर्षभर जी जीवब्रह्म सेवा करतो त्यासाठी मी येथे येऊन स्वामीच्या कृपेने माझी बॅटरी चार्ज करतो, म्हणजे तपोबल वाढवितो असे आपल्या शिष्यांना या मंत्रालयम सेवेबद्दल सांगत असत. मंत्रालयम रोड हे रेल्वे स्टेशन आहे. येथे आल्यावर भक्तगणांना साधारण 18 ते 20 किलोमीटर अंतरावर मंत्रालयम या स्वामींच्या वृंदावन मंदिर असलेल्या गावात येण्यासाठी बस, रिक्षा करून या गावात यावे लागते.
आपण सर्वजण मंत्रालयाच्या पवित्र भूमीवर सांघिक साधना करीत असतो. ज्या परमपूज्य आपल्या सेवेची कार्यक्रम पत्रिका आपल्या हॉलमध्ये लावली असते, त्यावेळेनुसार सर्व भक्तगणांनी सेवेमध्ये व साधनेत सहभागी व्हायचे आहे. आपल्या या सेवेचे प्रमुख दोन भाग आहे. वृंदावन सेवा, यात आपण स्वामींच्या वृंदावन मंदिरात गेल्यावर श्री राघवेंद्र स्वामींचे दर्शन घ्यावे. यानंतर वृंदावन मंदिराच्या 8 दिशांना उभे राहून स्वामींना साष्टांग नमस्कार घालून प्रदक्षिणा कराव्यात. आपल्या प्रकृतीला झेपतील एवढ्याच प्रदक्षिणा सकाळ व संध्याकाळी घालायच्या आहेत. त्यानंतर श्री देवेंद्रनाथ प्रणीत होमहवन व सत्संगची सुरुवात होते. स्वामींच्या वृंदावन सेवा झाल्यावर सांगितलेल्या वेळेनुसार ठरलेल्या हॉलवर सद्गुरू श्री देवेंद्रनाथांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी होमहवन व सायंकाळी आरती व जप झाल्यावर सत्संग साधना करतो. होमहवन झाल्यावर सायंकाळी 5 वाजता सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजची पालखी सोहळा पार पडते. सद्गुरू स्वामींची सेवा झाल्यावर हॉलवर आरती व सत्संग साधना करतो. सर्व गुरुबंधू भगिनी अंतःकरणातून सहभागी होतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वजण गंधाळ अंदाजे 25 किलोमीटर या ठिकाणी जातो. हे पंचमुखी हनुमानजींचे पवित्र स्थान असून त्यांचे मंदिर व त्यांच्या चप्पलांचे मंदिर तेथे आहे. या मंदिरात दर्शन व सेवा करून आपण या मंदिराच्या पाठीमागे असलेल्या श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिरात साधनेसाठी जातो. तेथे होमहवन, आरती, सत्संग झाल्यावर आपल्या या सेवेची सांगता महाप्रसादानंतर होते. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ आपल्या शिष्यांना नेहमी सांगत असत की मंत्रालयम सेवा झाल्यावर प्रत्येकाने दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी न जाता आपापल्या घरी जावे, कारण या सेवेमध्ये श्री राघवेंद्र स्वामींचे दिव्य आशीर्वाद तुम्हाला मिळतात. ती पुण्याईची शिदोरी तुम्ही इकडे तिकडे न जाता आपापल्या घरी घेऊन जा, म्हणजे स्वामींच्या व सद्गुरू कृपेतून तुमचे व तुमच्या परिवारांचे कल्याण होईल. सर्वांनी गुरु आदेशाप्रमाणे ही सेवा करून पुण्यराशीस प्राप्त व्हावे. मंत्रालयममध्ये सेवा करताना खालील नियम पाळावे. 1. आपली सेवा सुरू झाल्यावर आपण रोज दिवसभर उपवास करून दुपारी फराळ, सायंकाळी भोजन करतो. या काळात बाहेरचे खाद्यपदार्थ आपण खाऊ नये. सकाळच्या चहापासून रात्रीच्या भोजनापर्यंत हॉलमध्ये सर्व भक्तगणांना सुविधा देण्यात येते. 2 पुरुषांनी सोवळे परिधान करून या सेवेत सहभागी व्हायचे आहे. तसेच मंदिरात दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाताना जर आपण नेहमीच्या पोशाखात असाल तर शर्ट बनियान काढून स्वामींचा वृंदावनाचे दर्शन घ्यावे लागते. पहिल्या दिवसापासून ते तिसऱ्या दिवसापर्यंत मंत्रालयम येथील पूर्णाहुती होईपर्यंत दाढी करू नये. 3. मंत्रालयम येथील पूर्णाहुती तिसऱ्या दिवशी झाल्यावर आपल्या अनुष्ठानाची सांगत होते, त्यामुळे संध्याकाळी आपण स्थानिक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊ शकता.
4. प्रत्येकाने आपल्याला लागणारी औषधे, पुरुषांनी सोवळे, साधनेसाठी लागणारी पुस्तके, पोथी आणावी. जय सद्गुरू श्री देवेंद्रनाथ. जय स्वामी श्री राघवेंद्र. आदेश, आदेश, आदेश. थोडक्यात सांगायचे झाल्यास हे सर्वात महत्त्वाची सेवा आहे. मंत्रालयम ही श्री राघवेंद्र स्वामींच्या पवित्र भूमीवर स्थित आहे, ज्याचे मूळ नाव मंचाले होते. स्वामींच्या आध्यात्मिक शक्तीमुळे नबाबाने ही भूमी स्वामींना भेट म्हणून दिली. स्वामींनी येथे यज्ञयाग केले होते व तुंगभद्रा नदीच्या किनाऱ्यावर समाधी घेतली. त्यानंतर या गावाचे नाव मंत्रालयम ठेवण्यात आले. येथे स्वामींच्या पादुकांचा पूजन व सेवा केली जाते. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज यांनी येथे सेवेचे महत्त्व स्पष्ट केले, ज्यात साधकांना तपश्चर्या, होमहवन आणि सत्संग यामध्ये भाग घ्यावा लागतो. मंत्रालयम सेवेचा मुख्य उद्देश स्वामींच्या कृपेने भक्तांचे कल्याण साधणे आहे. सेवेतील मुख्य नियमांमध्ये उपवास, सोवळे परिधान करणे आणि मंदिरातील दर्शनासाठी योग्य पोशाखाचे पालन करणे आहे. अनुष्ठानाच्या समाप्तीला होमहवन व महाप्रसाद असतो. स्वामींचे आशीर्वाद घेऊन प्रत्येक भक्ताने आपापल्या घरी पुण्याच्या शिदोरीसह परत जाणे अपेक्षित आहे.